शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सोलापूर शहरमधील उपनेते शरद कोळी यांनी काँग्रेसचे प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर त्याचे पडसाद सोलापुरात काँग्रेस प्रेमींकडून उमटले असून काँग्रेसचे कट्टर समर्थक असलेले शोहेब महागामी यांनी गाढवावर त्यांचा फोटो लावून निषेध केला आहे. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन शोहेब महागामी यांना ताब्यात घेतले आहे. पहा त्या बाबतीतला हा व्हिडिओ.
हो, घोषणा द्या, घोषणा.
हे शरद कोळीचा करायचं काय?
खाली मुंडी.
हे शरद कोळीचा करायचं काय?
माता कशाला माता.
हे शरद कोळीचा करायचं काय? काल जे काळा गाढव शरद कोळी जे त्यांनी प्रणिती शिंदे आणि आमचे देशाचे गृहमंत्री त्यांच्यावर जे अ, नि- निषेध केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ते शरद कोळीची लायकी आहे का? त्यांनी आमच्या देशाच्या गृहमंत्री आणि आमचे नेत्या आदरणीय प्रणिती श- ताई शिंदे यांच्यावरती ज्यांनी ते निषेध केला, ते स्वतः तडीपार तोडी प्लेअर आहे. त्याची लायकी नसताना त्यांना काय अधिकार नाही. अगोदर ते सीट काँग्रेस प पार्टीची होती आणि काँग्रेस पार्टीची ते सीट होताना त्यांनी संजय राऊत साहेबांनी ते सीट अमर पाटीलांना सोडली, म्हणून ताईचा निषेध होता. ताईचा असं म्हणणं होता ते काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि ते सीट आम्हाला सोडावं. तसलं न नाही झाल्यामुळे ते शरद कोळींनी ताईचा निषेध केला. ताईंनी काळादी साहेबांना सपोर्ट केलेला आहे आणि ते योग्य आहे, ते बरोबर आहे. अगोदर ते शरद तू कोळीची लायकी नाही, त्याची अवकात नाही, ते तोडी प्लेअर आहे, तसलाच गाढव हे आहे. हे गाढवला तुम्ही बघत शकता, बघू शकता, शरद कोळी सारखाच आहे. शरद कोळी दुसऱ्यांदा तुला चॅलेंज करतो, दुसऱ्यांदा सोलापुरात येऊन दाखव. तू जे त प्रणितीताईची गाडी फोडणार आहे असं सांगितलं आहे, तू फक्त सोलापुरात येऊन दाखव. काँग्रेसप्रेमी एक सेक्युलर लोक तुला सोड सोडत नाही आणि मी सामाजिक शोएब महागामी सामाजिक संस्थाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो.